एकच राजा शिवाजी राजा, एकच राजा शिवाजी राजा, जय भवानी, जय शिवाजी.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
ए बाई बाई.
जय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, ही हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीचा साजा.
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
सूर्य नभे नव्या नवलाईचा.
ब्लॉग माझ्या युट्यूबला पाहिजे, टाकून देतो युट्यूबवर.
पोरीच्या लग्नासाठी आपलं विकून टाकलं होतं. त्या बापानं आपल्या पोरीच्या लग्नासाठी कितीतरी लहानपणापासून स्वप्न पाहिले आणि ते पोरगी दोन दिवसाच्या शेवल्या पोराच्या प्रेमासाठी पळून गेली. विचार करा, त्या बापाने काय वाटत असेल. अरे कापरासारखा झिजला तो बाप, कापरासारखा झिजला तो की माझं पोरग शिकलं पाहिजे, माझी पोरगी शिकली पाहिजे. आपल्या पोरीच्या शिक्षणासाठी, आपल्या पोराच्या शिक्षणासाठी त्या बापानं आपल्या ती काया झिजवून टाकली. न पोरगी मात्र दोन दिवसाच्या पोराच्या प्रेमासाठी पळून गेली. विचार करा, त्या बापाने काय वाटलं असेल? त्या बापानं आपल्या पोरीच्या लग्नासाठी दोन एकर वावर विकलं होतं. अरे कापरा सारखा झिजला तो बाप, कापरा सारखा. कारण आपल्या पोरीचा चेहरा खुश असला पाहिजे, आपली पोरगी सुखी घरी गेली पाहिजे, याच्यासाठी तो बाप कापरा सारखा झिजला होता. आणि शेवटच्या क्षणात मात्र त्या बापाने समजलं की आपली पोरगी गेली. जागच्या जागी बाप.
भरारा आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. तसेच येथे उपस्थित सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करते आणि मी माझ्या भाषणात सुरुवात करते. प्रतिपचंद्र लेखे व वर्दी विष्णू विश्ववंदिता, शाहसुन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्दच नसून तो एक मंत्र आहे आणि तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवबाच्याच रक्तात होती, शिवबाच्याच रक्तात होती. चारशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. एवढेच नाही तर दुश्मनाच्या मनातही पवित्र स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा.
सिंहांची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, महाराजांची शिकवण. मित्रांनो, शिवाजी शिवाजीरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहिले व प्रतिज्ञा घेतली. त्यामागे आई जिजाऊंची प्रेरणा होती. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. मुहूर्त मेढ रोवली स्वराज्याची, म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. धन्यवाद.
शुभेच्छा. सह्याद्रीच्या छाताडातून नादभवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नादभवानी गाजे, काळजात राहते या आमच्या स काळजात राहते या आमच्या रक्तात वाहते राजे, तुफान गरजतो आग आगतो वाघ मराठी राजा, तुफान गरजतो आग आगतो वाघ मराठी राजा, सन्मान राखतो जान जागतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. वाघ नखांनी अफजल खानाचा कातडा कातडा खो खोलून गेला. मुठभर मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो हजारो मा हजारो सा सायत्यांना घेऊन गेला. अरे ज अरे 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 स्वर्गात स्वर्गात गेल्यावर तेहतीस कोटी देवांनी मुजरा चुकून मुजरा केला. अरे स्वर्गात गेल्यावर तेहतीस कोटी देवांनी चुकून मुजरा केला. असा शिव असा मर्द.
आदर शत्रूचे मर्दन, सिंहांची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. अख्ख्या जगाला हेवा वाटेल असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूला पाणी पाजून अखंड स्वराज्याची पताका फडकविणारे शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी एकोणवीसशे साठ रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. लहानपण जिजाऊ त्यांना लहानपणी रामाच्या, कृष्णाच्या आणि शूरवीरांच्या गोष्टी सांगत असत. जिजाऊ म्हणत असे, शिवबा आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून रंजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे. अरे तांदूळ शिजतात त्याला भात म्हणतात, सूर्य मावळतो त्याला रात्र म्हणतात. अरे तांदूळ शिजतात त्याला भात म्हणतात, सूर्य मावळतो त्याला रात्र म्हणतात. आणि या महाराष्ट्रात राहून जो माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानत नाही त्याला त्या पाकिस्तानाची जात म्हणतात, त्याला त्या पाकिस्तानाची जात म्हणतात.
वर्षाचा बाळ असताना शिवाजी हा खेळू लागला. खेळू लागला असतानाच त्यांचं खेळणं सुद्धा असं असायचं, कुण्या तर ढालीला खेळायचा, कुण्या तलवारीसोबत खेळायचा, कुण्या हत्तीसोबत खेळायचा, तर कोण्या घोड्याच्या वरती बसून जाऊन घोडा हाकलायचा. असं करत करत त्यांनी आपले सवंगडी बनवले, सवंगडी बनवले. जिजाऊ आऊसाहेबांनी सांगितलं, आपल्याला स्वराज्य स्थापन करायचंय. स्वराज्य स्थापन होतं कसं, करायचं कसं, काय करावं लागेल याची प्रेरणा जिजाऊ आऊसाहेबांनी शिवरायांना दिली आणि शिवराय कामी लागले. एक एक करत जीवा माला, तानाजी, संताजी, येसाजी, नागोजी, कंकाजी असे अनेक प्रकारचे सवंगडी गोळा केले आणि त्यांना सुरुवातीला प्रशिक्षण देणं चालू केलं. एका जंगलामध्ये त्यांचं एक प्रशिक्षण चालायचं की गुप्त ठिकाणी जायचं, तलवारबाजी शिकायची, ढाल कशी करायची, घोडेस्वार कसं करायचं याबद्दलचं संरक्ष शिक्षण चालू केलं होतं. तेवढ्यामध्येच कुणीतरी जर कुणी आलं, अनोळखी व्यक्ती जर कुणी येत असेल तिथं, तर लगेच ते शस्त्र आपण कुठेतरी लपवून ठेवायचं आणि विट्टी दांडू काढून ते खेळत बसायचं. समोरच्याला ओळखायला यायला नको की हे पोरं काय करते. हे पोरं तयारीला लागले होती, समोरच्या स्वराज्य घडवण्याच्या कामात लागले होते. त्या वेळामध्ये निर्माण टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
ठुमक ठुमक जब हिक तू पहाड़ी बटमा छम छम पायल घुंघरू बाबन कर खुटमा।
चौथ्यावर बसले आहे, बसले आहे. या कोण हो?
टीम हरवली असेल कव्हर काढून पहा, कारण गाणे वाजवताना इथं कव्हर काढण्यात आलं होतं, कव्हर काढण्यात आलं होतं, त्यांची सूचना आहे.
अरे यार, ग्रुप ग्रुप लीडर बाद झालेला आहे. नाही हाय का? कोण झालं बाद? मंदाताई राजूरकर.
लावरे.
हॅलो, हा बाद झालेला आहे. दोन बाद झाले का? एक एक. हा, हॅलो हॅलो, सुरेखाताई राजूरकर हा बाद झालेले आहे. कोण बाद झालं? भानुताई राजूरकर हा स्पर्धक बाद झालेला आहे.
हा, ज्योतिताई आवारी हा स्पर्धक बाद झालेला आहे. हा, मंजूताई चिव चिव बाद झाली. नाकाळे नाकाळे. हा, नाव. हा, चिवताई राजूरकर हा स्पर्धक बाद झालेला आहे. हा, ममताई बांदूरकर हा स्पर्धक बाद झालेला आहे. यानंतरचा ग्रुप तयार असावा. जान्हवी, डबल घ्या, डबल घ्या, डबल घ्या. यानंतरचा ग्रुप तयार राहावं.
हा स्पर्धक हा स्पर्धक बाद झालेला आहे.
प्रतिभाताई राजूरकर पाचवाई पाचवाई हा स्पर्धक बाद झालेला आहे. दुसरा ग्रुप तयार राहा समोरचा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तो स्पर्धक बाद झालेला आहे. काय हरकत नाही.
हा, कंटिन्यू कंटिन्यू.
कन्नाके ताई, त्यांचं नाव.
चिवताई कन्नाके.
हॅलो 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 हा कोदरबाई बाद झाली. हा ठीक आहे ठीक आहे. नाही बाईचं नाव आहे ना माहिती आहे गांजा.
विजेता
हा कोण बाद झालेला आहे?
शबुबाई झुंबेरी पहिल्या फेरीतून विजेता ठरलेला आहे.
पाच बाई. हा काव्या काव्या. हा अरे भाई नाम पता नहीं ना, इसीलिए काम करो. हॅलो बाद झालेला स्पर्धक नंदनी हा स्पर्धक बाद झालेला आहे. शिव शिव बाद झाली.
नाकाळे नाकाळे
हा कोण बाद झालं रे? हा कोण काजल नाकाडे हा स्पर्धक बाद झालेला आहे. हा
चिवताई राजूरकर हा स्पर्धक बाद झालेला आहे.
यार काकडे काकडे हा
बांदूरकर हा स्पर्धक बाद झालेला आहे.
पेंदोर पेंदोर हा स्पर्धक बाद झालेला आहे. ए श्रावणी अरे यार छो थोडे से गए.
यानंतरचा ग्रुप तयार असावं. जान्हवी
अरे यार हा हे पण
group leader winner, group leader winner, जबरदस्त परफॉर्म. यानंतरचा ग्रुप तयार राहावं. जान्हवी हेपट, स्नेहा झाडे ग्रुप.
वैष्णवी
ग्रुप लवकरात लवकर
कंडे कंडे हा स्पर्धक बाद झालेला आहे.
हा अंतिम फेरीत पोहोचलेल्या स्पर्धकाचं टाळ्या वाजवून स्वागत.
हा निखाडे निखाडे हा स्पर्धक बाद
स्पर्धक
दीक्षा पिंपळकर हा स्पर्धक बाद झालेला आहे.
झालेला आहे.
स्पर्धकांनी खेळ खेळावा, जीवाशी नको पण.
याच्यानंतर बक्षीस वितरणचा कार्यक्रम होणार आहे. सगळ्यांना कोणी जाऊ नये
हा कोण कोण बाद झाला रे? लालजीबाई बाद झाली रे.
आणि ज्यांनी ज्यांनी सगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता त्यांनी सुद्धा कोणीही जाऊ नका, कारण तो इथं बक्षीस वितरणचा कार्यक्रम होणार आहे, तरी कोणी जाऊ नये, सगळ्यांना घेणार आहे.
मुठालकर कोसरे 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 सॉरी ग्रुप
लवकरात लवकर तयार करावं आपले जम्मू,
हा कंटिन्यू कंटिन्यू.
हा
आणि ज्यांनी सुद्धा डान्स मध्ये भाग घेतला होता त्यांनी सुद्धा जाऊ नये.
लवकरात लवकर. त्याच्यानंतरचा ग्रुप अनिता देवतडे, अरुण अरुणा ठाकरे यांनी सुद्धा आपापला ग्रुप तयार करून ठेवावा.
त्याच्यानंतर ग्रुप आहे का फायनल ग्रुप हा.
हा समीक्षा झाडे हा स्पर्धक बाद झालेला आहे.
हा चलो रेडी फायनल वाले. हा गाणं जोरात आणि थोडं जोरात घुमा आणि
हा हा कंडे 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 हा स्पर्धक बाद झालेला आहे.
सुरेखाताई राजूरकर यांच्याकडून आमच्या मंडळाला पन्नास रुपये भेटा भेटले आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे का संगीत खुर्ची थोडं जोरात लावा. गाणं बंद झालं. Continue continue.
Very good very good. Diksha Pimpalkar हा स्पर्धक बाद झालेला आहे.
हा स्नेहा कर्नाके हा स्पर्धक बाद झालेला आहे.
हॅलो,
हा हा पडते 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 हा अरे यार, लहानची लहानची बाई बाद झाली रे.
हळू हळू हळू. डबल फेरी बरं, डबल फेरी घ्या, कारण हे इकडे पडले, कुठून उभी होऊन गेली. डबल फेरी घ्या, चल डबल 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 घ्या.
फायनल फेरीमध्ये आहेत, फायनल फेरीमध्ये आहे.
मधाच्या खुर्चीवरती
कंटिन्यू कंटिन्यू.
गाणं बंद नाही झालं, गाणं बंद नाही झालं. बसू नका, फिरा तुम्ही आता रात्रभर फिरा.
असं त्यांचं बाद होईल. हा छबुदाई भिंगरी यांनी आमच्या मंडळाला बक्षीस दिल्याबद्दल.
समर्थ हा पास झालेला आहे.
कंटिन्यू कंटिन्यू, उलट सीधं फिरायचं नाही.
हा,
खुर्चीच्या दुरून फिरा, खुर्चीच्या दुरून, खुर्चीच्या दुरून फिरा. कंटिन्यू. असं बात करण्यात येईल.
बंद नाही झालं, बंद नाही झालं गाणं. फिरा जोरात फिरा ठाकरीन बाई, जोरात फिरा. हा.
हा पाचबाई, समीक्षा पाचबाई हा स्पर्धक उशिरा धरला तरी सगळ्यांनी यांच्यासाठी टाळ्या द्या.
अशा प्रकारे आजचे सर्व कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाले. तरी आपण आता.